राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना बारामती ॲग्रो कंपनी प्रकरणात ईडीने चौकशीसाठी बोलवलेलं आहे. त्यामुळे रोहित पवार उद्या बुधवारी ईडी कार्यालयामध्ये दाखल होत आहेत. या चौकशीवेळी शरद पवार, सुप्रिया सुळे हे राष्ट्रवादी कार्यालयात असतील अशी माहिती स्वतः रोहित पवार यांनी दिली आहे. ईडीची कारवाई सुरू झाली म्हणजे इलेक्शन जवळ आलेलं आहे असा टोलाही रोहित पवारांनी लगावला आहे. आणि आता यानंतर थेट नाशिकमध्ये जाऊया, संजय राऊत बोलतायत.
कसं आहे, ते ज्यांच्याबरोबर बसलेले आहेत त्यांच्या लंकेचं दहन होईलच आणि त्याच्याबरोबर हे असे बेईमान लोक सुद्धा जळून जातील, लक्षात घ्या.
तर भाजपवर टीका केलेली आहे संजय राऊत यांनी आणि दुसरीकडे रोहित पवार यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागलाय की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. ईडी चौकशी त्यांची होणार आहे आणि ईडी चौकशी लागली याचा अर्थ इलेक्शन जवळ आलं असं म्हणत रोहित पवार यांनी टोला सुद्धा लगावलेला आहे.
हाच प्रश्न जर सामान्य लोकांना या महाराष्ट्रामध्ये केला, सगळ्यांचं हेच मत येतं की ईडीची कारवाई सुरू झाली त्याचा अर्थ इलेक्शन जवळ आलं. पण माझी केस जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. माझ्यावर जी काही कारवाई नाही तर चौकशी सुरू आहे ती महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक या विषयाच्या बाबतीत आहे. याच्यामध्ये फक्त माझाच कारखाना आहे असं नाही, याच्याबरोबर साठ सत्तर लोकांचे कारखानेसुद्धा नाही तर कंपन्या इन्व्हॉल्ड आहेत. आदरणीय पवार साहेबांना काल जेव्हा मी भेटलो तेव्हा साहेबांनी सांगितलं की मी सुद्धा राष्ट्रवादी भवनला तिथे असणार आहे. शेवटी एखादा कार्यकर्ता जेव्हा मुद्दामून का होईना अडचणीत आणण्याचा त्याला प्रयत्न केला जात असेल आणि त्याच्या बाजूली आणि त्याच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांसारखी एक व्यक्ती, आपण ज्याला बाप माणूस म्हणतो, ती जर असेल तर नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक हुरूप येतं. सुप्रियाताईसुद्धा उद्या आहेत आणि आम्ही कार्यकर्त्यांना विनंती केली की गर्दी करू नका.